इथल्या गटारीचं पॅचेस एक बागेच्या खाली आहेत, त्याचं कितीतरी वर्ष झालं आयुक्तांना आपण कल्पना देऊन तिथं आरोग्य सेवेचे जे कर्मचारी येऊन वारंवार गटार काढून तिथलं काय ड्रेनेजचं काम किंवा तिथं पाईपलाईन टाकून कामाचं काय काम पूर्ण होईना. हे 3 वर्ष ग्राहक नागरिक त्रास त्याचा सहन करायला लागले. election होणार तरी कधी आणि या भागाचा प्रश्न सुटणार तरी कधी, हे मोठे प्रश्न पडलेले आहेत.
कचरा गाडी टायमिंगमध्ये येते, फक्त काय होते वेळ देत नाहीत, ते कंटिन्यू पुढे एकसारखे चालत राहतात. म्हणजे माणसं यूज आता ह्या लाईनला मेन बघायला गेला तर छोटे छोटे बोळ भरपूर आहेत, त्या बोळतनं माणूस येतोपर्यंत ती गाडी पुढच्या चौकात गेलेली असते. पाण्याचा प्रश्न जो आहे हा बावड्यातला मेन उंचाटाचा भाग आहे, जिथं पाणी पूर्णपणे वर चढतच नाही आहे, टाके भरत नाहीत किंवा जरी नळाला आलं तर पूर्ण बारीक पाणी असते.
प्रलंबित प्रश्न आहेत भागातले, ते जो मार्गी लावणारा असावा हा व्यवस्थित का तर कोल्हापूर महानगरपालिका आपली हेच आहे, पण त्यात जो जो नगरसेवक एकदा आत गेला की त्याला ते आतल्या फायली हुडकूस तर 5 वर्ष जातात, तर ते प्रश्न कधी सुटाय पाहिजे.